चालू कुस्तीनंतर 76 किलो सिद्धी शिंदे पुणे जिल्हा red costume, Ankita Phatle blue costume, Aishwarya Gore Raigad red costume, Reshma Dhapal Satara blue costume, Pratiksha Bagdi Sangli red costume, Lakshmi Pawar Latur blue costume. चला पैलवान तयार करून आखाडा क्रमांक 3 76 किलो.
आणि 97 किलो पहिली फेरी संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण पाटील सोलापूर निळा कॉस्ट्यूम विजयी. शुभम पाटील कोल्हापूर आणि साकेत यादव पुणे शहर दोघांनाही पहिला पुकार. शुभम पाटील कोल्हापूर आणि साकेत यादव पुणे शहर.
चला झालेल्या कुस्तीत संकेत कोल्हापूर विजय. चला यानंतरची कुस्ती लखन गाडे लातूर रेड कॉस्ट्यूम मध्ये या, अभिषेक शिडमरकर पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये या. त्यानंतर 77 किलो
शुभम पाटील कोल्हापूर आणि साकेत यादव पुणे शहर.
लखन गाडे.
त्याच्यानंतर शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर लाल कॉस्ट्यूम आणि अजय थोरात सातारा.
आता अभिषेक शिरमिटकर
97 किलो शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर लाल कॉस्ट्यूम आणि अजय थोरात सातारा निळा कॉस्ट्यूम. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये साकेत यादव पुणे शहर विजयी.
लखन काले लातूर लाल कास्टूम, अभिषेक शिरीषकर पुणे शहर निळा कास्टूम.
शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर लाल कास्टूम
कुस्तीला प्रारंभ होत आहे. या कुस्तीसाठी सरपंच म्हणून आहेत प्रफुल्ल चौधरी, साईड पंचायत शुभम समुद्रे आणि
आणि अजय थोरात सातारा.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा विजयी.
आखाडा प्रमुख आहे सुहास बनकर.
चला 76 kilo Siddhi Shinde red costume Pune जिल्हा, अंकिता फातले कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम 76 किलो.
शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर लाल कास्टूम आणि अजय थोरात.